नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळी सण जवळ आला की महिलांची साडी खरेदी सुरू होते, कारण त्या साडीवरील ब्लाऊजही शिवून घ्यायचा असतो आणि त्या साडीवर दागिनेही घ्यायचे असतात. सणावारासाठी आपण शक्यतो काटापदराची किंवा सिल्क साडी अशा पारंपरिक लुक देणाऱ्या साड्यांची निवड करत असतो. जर तुम्हालाही येत्या दिवाळी सणासाठी नवीन साडी खरेदी करायची असेल आणि कोणत्या प्रकारची साडी घ्यायची हे समजत नसेल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला नवीन बांधणी साडी खरेदी करायची असेल तर येत्या दिवाळी सणासाठी अशा प्रकारची ब्युटिफुल बांधणी साडी तुम्ही नक्कीच निवडू शकता. सध्या बांधणी साड्यांमध्येही विविध डिझाईन्स आणि पॅटर्न मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. ड्युअल कलर्समध्ये असलेली ही बांधणी साडी अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसते. या बांधणी साडींमध्ये ग्रीन, पर्पल, पीच, ब्लॅक असे फ्रेश कॉम्बिनेशन आहे, जे अतिशय सुंदर आणि सुरेख दिसते. सध्या बांधणी साडीमध्ये वेगवेगळे कलर ऑप्शन्स देखील आपल्याला पाहायला मिळतात. या बांधणी साडीची किंमत अंदाजे 1800 ते 2000च्या दरम्यान आहे. जर तुम्हाला एखादी प्युअर सिल्क साडीमध्ये इन्व्हेस्ट करायची असेल आणि जर तुम्ही अजूनही मैसूर सिल्क साडी ट्राय केली नसेल तर नेहमीच क्लासी, एलिगंट आणि रिच लुक देणारी अशा प्रकारची प्युअर सिल्क फॅब्रिकची मैसूर सिल्क साडी तुम्ही यंदाच्या दिवाळीला नक्कीच ट्राय करू शकता. या मैसूर सिल्क साड्यांमध्ये अशा क्लासी मीडियम चेक्स असलेली मैसूर साड्या ह्या अधिक फॅशनमध्ये आहेत. आकर्षक लाईन पल्लूसह चमकदार आणि सुंदर कॉन्ट्रास्ट बॉर्डरमुळे या मैसूर सिल्क साड्या अधिक सुंदर आणि उठावदार दिसतात. ह्या साड्यांची किंमत अंदाजे 3 ते 4 हजारच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला पारंपरिक आणि मॉडर्न टच एकाच साडीमध्ये हवे असेल तर सध्या अशा सॉफ्ट जॉर्जेटच्या क्रश साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. तसेच या साड्यांमध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स पाहायला मिळतात. या संपूर्ण साडीवरती सिल्वर फॉईल वर्क केल्यामुळे ही साडी अतिशय सुंदर आणि आकर्षक वाटते. या साडीवरती प्लेन बाहुबली सिल्कचा ब्लाऊज पीस पाहायला मिळतो. अशा साड्या ह्या दिवाळी सणाला नेसण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला येत्या दिवाळी सणासाठी पारंपरिक पण ब्युटिफुल चार्मिंग लुक देणारी नवीन साडी खरेदी करायची असेल तर सध्या अशा खाडी जॉर्जेट डिझायनर साड्याही सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ह्या संपूर्ण साडीवरती चंद्रकोर डिझाईन्स केल्यामुळे ही साडी तुम्हाला पारंपरिक टच देते. तसेच साडीच्या बॉर्डरला ग्रँड कोयली जरीची बॉर्डर दिलेली आहे, जी अतिशय सुंदर आहे. तसेच या साडीच्या बॉर्डरला ब्युटिफुल डेकोरेटिव्ह हेवी लेस लावल्यामुळे अतिशय सुंदर आणि सुरेख दिसते. तसेच साडीचा पदरही भर जरी आणि रिच आहे. या साडीची किंमत अंदाजे 2500च्या दरम्यान आहे. अशा साड्या तुम्ही दिवाळीला ट्राय करू शकता. जर तुम्हाला येत्या दिवाळी सणासाठी नवीन पैठणी साडी खरेदी करायची असेल तर सध्या अशा हंसराज पैठणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या संपूर्ण साडीवरती गोल्डन नाजूक बुट्टी डिझाईन्स केलेले असून साडीला कॉन्ट्रास्ट रंगाची कडियाल बॉर्डर दिलेली आहे. तसेच साडीच्या पदरावरती हंस designs, thread work, unique motif work केल्यामुळे ही साडी अजूनच आकर्षक वाटते. तसेच साडीच्या पदराला ब्युटिफुल टसल्स देखील लावलेले आहेत. याची अंदाजे किंमत 2 ते 2,500च्या दरम्यान आहे. अशा साड्या ह्या दिवाळी सणासाठी अगदी बेस्ट आहेत. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल साड्यांचे कलेक्शन आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.